जयसिंगपूर येथील सुनील किसन पाथरवट याचा बुधवार बावीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजननंतर मध्यरात्री दोनच्या सुमारास चाकून वार करून खून करण्यात आला. जयसिंगपूर पोलिसांनी तात्काळ खून करणाऱ्या संशयित चार आरोपींना बारा तासाच्या आत बुधवारी ताब्यात घेण्यात आले. गुरुवारी जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयानं अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या खुनातील संशयित आरोपी शेखर पाथरवट, सागर कलगुटगी, विजय उर्फ पिंटू पाथरवट, रोहित राजू पाथरवट, शिवानंद पाथरवट, संजय पाथरवट सर्व राहणार तेरावी गल्ली, जयसिंगपूर हे तालुका शिरोळ हे एकाच भागात राहणारे सर्वच नातेवाईक आहेत. लक्ष्मीपूजनानंतर बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी रात्री सव्वा दोनच्या सुमारास जुन्या वादाच्या कारणावरून सुनील पाथरवट यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ करत या संशयित आरोपींनी सुनील पाथरवट याच्या पोटावर अंगावर चाकून गंभीर वार करून जखमी करून खून केला असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. याबाबत फिर्यादी विशाल शिवाजी पवार राहणार जयसिंगपूर यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दाखल केली असून दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपींच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करीत आहेत. जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.